हॅलो, चला लाईव्हला सुरुवात करूया आज आपण. ठीक आहे. कोणी लाईव्ह आले असेल तर मेसेज करा. लाईव्ह कोणी आले असेल ना तर मेसेज करा. ठीक आहे. पहिले तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सध्या लाईव्ह जे आहे ना आपण ती Cloud Kitchen विषयी चालू केलेली आहे. त्याच्यामुळे कोणाला काही डाऊट्स, प्रश्न असेल तर तुम्ही मला ऑनलाईन विचारू शकता. ठीक आहे. त्याच्यामुळे कोण जर ऑनलाईन आलेला असेल तर मेसेज करा. ठीक आहे. मेसेज केल्याशिवाय इथं तर दिसत नाही आहे अजून. ऑनलाईन कोणी आलेला असेल तर मेसेज करा. ठीक आहे, म्हणजे समजेल कोण ऑनलाईन आहे ते. क्लाउड किचनचे मी सध्याचे व्हिडिओ टाकत आहे, तर बऱ्याच ताईंना खूप सारे प्रश्न पडलेले आहेत आणि नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा आत्ता तुम्ही लाईव्हला देखील विचारू शकता. ठीक आहे. कोणी ऑनलाईन आले असेल तर मेसेज करा, म्हणजे समजेल. क्लाउड किचनविषयी तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की मला विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. पहिले तर तुम्हाला नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
ठीक आहे. बबलू कुमार, हॅलो भाभी. आप कैसे हो बोलो. ठीक हूँ मैं. ताई, कोणी ऑनलाईन आले असेल ना, तर त्यांनी क्लाउड किचनविषयी प्रश्न विचारू शकता. ठीक आहे. आता कसं आहे, कमेंटला तुम्ही हे करतात, तर कमेंट म्हणजे एवढं काही सांगता येत नाही कमेंटमध्ये आणि बोलता पण येत नाही. त्याच्यामुळे आता मला लाईव्ह लाईव्ह सुरू केलेली आहे, त्याच्यामुळे आपण ठीक आहे. फेक कमेंट कोणी करू नका बरं का. काही जरा उगाच फेक कमेंट करू नका. ठीक आहे. क्लाउड किचनविषयी व्हिडिओ आहे. जे ताई वगैरे असेल ना, ते जे इंटरेस्टेड असेल त्यांनीच थांबा ऑनलाईन. ठीक आहे. त्याच्यामुळे कमेंट वगैरे काही घाण करू नका. कमेंटला ताई बरेच प्रश्न विचारतात आपल्याला, पण त्याच्यावर काय असं एवढं उत्तर देता येत नाही. त्याच्यामुळे आता तुम्ही मला लाईव्ह विचारू शकता. कम्युनिटी पोस्टला पण मी पोस्ट टाकलेली होती. ठीक आहे. बबीता भट्ट, नेपाल में मनाते हैं क्या? बबीता भट्ट, क्या मनाते हैं नवरात्रि? हाय हाय ताई, बबीता भट्ट कौन है? हेलो ताई. नेपाल में भी मनाते हैं क्या नवरात्रि? ओके. मराठी समझते हैं क्या बबीता मैम आपको? <laughs> कोणी असं तर ताई ठीक आहे, जे आहे ज्यांना समजते ना, ज्या क्लाउड किचन विषयी बोलणार आहे आज आपण, त्याच्याविषयीच व्हिडिओ आहे. ऑनलाईन आल्यानंतर आपण व्हिडिओ सुरू करूयात. काही तुमचे कमेंट असेल तर विचारा तुम्ही, प्रश्न तुमचे काही असेल क्लाउड किचन विषयी. आता सध्या तुम्हाला तर क्लाउड किचनचे व्हिडिओ येत आहे. ठीक आहे. तुमच्या काही कमेंट असेल तर विचारा. ठीक आहे. Okay. Babita Bhatt, no. What is your favourite song?
I like personally Marathi song. Rajkumar call. Fake comment कोणी करू नका. फेक कमेंट मत करो मुझे. टाइम पास के लिए नहीं है वीडियो. जिनको Cloud Kitchen स्टार्ट करना है ना, उनके लिए ये वीडियो मैंने बनाना, लाइव आई हूँ मैं, ठीक है. What is your favourite singer? Neha Kakkar. ताई, कोणी लाईव्ह जॉईन केले असेल त्यांनी कमेंट करा. बट बबीता भट, हॅपी रेवान हे. ओके. ऑनलाईन तर बरेच दिसत आहे, कमेंट करा. What is your name? My name is Kalyani. ठीक आहे मॅम. रवींद्र पराठे, जय भीम ताई, लाईव्ह कशासाठी आहेत? लाईव्ह आहे ना सर, आता ते Cloud Kitchen सध्या चालू केलेलं आहेत ना, बऱ्याच ताई आपल्याला कमेंट करतात, त्यासाठी लाईव्ह आहे. त्याच्यामुळे जे इंटरेस्टेड असेल त्यांनीच थांबा, ठीक आहे. जास्त करून ताईंसाठी आहे, कारण चॅनल जे आहे ना आपलं ते कल्याणीज किचन म्हणून आहे. तर Cloud Kitchen जे सुरू केलेलं आहे त्याच्याविषयी ही लाईव्ह आहे. बऱ्याच ताई आपल्याला कमेंट करत असतात, त्याच्यामुळे लाईव्ह घेत असते मी. ते कमेंटमध्ये विचारत असतात, ठीक आहे. कमेंटला एवढं उत्तर देता येत नाही, त्याच्यामुळे मग लाईव्ह चालू केलेली आहे सध्या.
ठीक आहे, कोणी जर इंटरेस्टेड असाल Cloud Kitchen विषयी, बऱ्याच ताई आता काय माहीत ऑनलाईन आहे नाही, काय कमेंट करत नाही, त्याच्यामुळे काही समजत नाही आहे. असेल कोणी लाईव्ह तर मॅसेज करा. बबिता भट, okay ma'am. नवीन नवीन जे युजर जॉईन होत आहे ना, ज्या इंटरेस्टेड असाल त्यांनी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. ठीक आहे, जे आहेत नवीन त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला मराठी कळू नाही कळू पण करा सबस्क्राईब. ठीक आहे, मॅसेज करा म्हणजे कोण ऑनलाईन आहे समजतंय, दिसत आहे ऑनलाईन भरपूर जण, पण मॅसेज करा म्हणजे मग समजते. तर बरेच करतायत आपले न्यू युजर मॅसेज. आज पण जरा लवकर लाईव्ह घ्यायची होती पण काय जमलं नाही लाईव्ह घ्यायला. जे माझे आहे ना सबस्क्रायबर, त्यांना काही प्रश्न पडले असेल आणि ते ऑनलाईन असेल तर नक्की विचारा कमेंटमध्ये, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे Cloud Kitchen विषयी. जास्त करून कसं आहे, ताईच ज्या घरगुती महिला आहेत ना त्याच मला जास्त कमेंट करतात. ठीक आहे, आता Cloud Kitchenला सध्या कसं आहे, आता नवरात्री चालू आहे आपल्याकडे, आता उपवासाचे पदार्थच आहे सध्या चालू जे आहे ते. तुम्हाला व्हिडिओ येतच असतात, तुम्हाला जरी चालू करायचं असेल तर तुम्ही बिंदास करू शकता. जे घरगुती महिला आहे त्या कसं करायचं काय करायचं ह्याचे सगळे व्हिडिओ माझ्या ह्याच्यावर मी नुकतेच असे अपलोड केलेले आहेत, ते जाऊन तुम्ही नक्की घरून तुमचा बिझनेस चालू करू शकता. ठीक आहे, त्याच्यामुळे करा. लाईव्ह कोणी आले असेल तर मेसेज करा. ठीक आहे.
लाईट दिसत आहे पण मॅसेज कोणी काही करा ना. ठीक आहे. सध्या आता Cloud Kitchen जे आहे ना ते उपवासाचे पदार्थ मी तुम्हाला सांगितले, मी उपवासाचे पदार्थच ठेवलेले आहे सध्या. सध्या नवरात्रीमुळं तर आहे ठीक आहे. म्हणजे ताई पण बऱ्याच कमेंट करत असतात की ऑर्डर असतात का किंवा फायदा होतो का, तर कंटिन्यू केलं ना तर होतो फायदा. कोणता पण बिझनेस असू, कंटिन्यू जर तुम्ही केलं, त्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवली तर तुम्हाला फायदा होतोच. ठीक आहे. त्याच्यामुळे लगेच कोणताही बिझनेस चालू केला ना लगेच गिवअप आपल्याला करायचं नाही. प्रत्येक बिझनेस कसं आहे, सेट व्हायला थोडा टाईम लागतो. लगेच काही काहींचं कसं असतं की ऑर्डर येतच नाही येतच नाही, मग कसं गिवअप करता, पण तसं अजिबात करायचं नाही. कोणताही बिझनेस तुम्ही चालू केला ना एकदा, कंटिन्यू तो करायचा. आज पण दुपारी लाईव्ह घ्यायची होती पण दुपारी काही जमलीच नाही. दुपारी कसं असतं, बरीच ऑडियन्स फ्री असती. पण आता कसं आहे, 6, 6:30 म्हणजे चहा पिण्याचा टाईम आणि त्यानंतर स्वयंपाकाचा टाईम ताई लोकांचा, हो की नाही? त्याच्यामुळे ह्या टायमाला तर कोणी येत नाही. काल म्हटलं होतं लवकर लाईव्ह घेईल, पण काही जमलं नाही लवकर लाईव्ह घ्यायला. कोण आहे आता ऑनलाईन तर दिसतंय, मेसेज करा म्हणजे समजतंय. कमेंट मेसेज केल्याशिवाय कसं कळत नाही कोण ऑनलाईन आहे, बघताय.
ओके. न्यू युजर कसे आपल्याला हे करत असतात म्हणजे ऑनलाईन दिसतंय कोणतरी, पण मॅसेज करा म्हणजे समजतंय. ठीक आहे. मॅसेज नाही केलं तर कोण ऑनलाईन आहे कसं समजणार?